अहिल्यानगरमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. पैसे वाटपाच्या आरोपावरून कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी देखील झाली. या हाणामारीमध्ये 5 जण गंभीररित्या जखमी झालेत. प्रभाग क्रमांक 15 मधला हा सगळा प्रकार आहे. भाजप उमेदवार दत्तात्रय गाडळकर आणि शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सुवर्णा जाधव यांच्या समर्थकांमध्ये शाब्दिक वाद झाला, ज्याचं पर्यवसन पुढे हाणामारीमध्ये झालं. दोन्ही उमेदवारांच्या कुटुंबांवरती देखील हल्ला करण्यात आल्याचा आरोप होतोय. या घटनेच्या नंतर सुयोग पार्क आणि आदर्शनगर परिसरामध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील हाणामारी झाली. यामध्ये एका तरुणावरती चक्क चाकूने हल्ला झाल्याची माहिती मिळते. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटांकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे.
मी परत एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करतो की एक तर हे तुम्ही आवरा, नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने हाताळावं लागेल. आम्ही संयमी लोक आहोत, आम्ही कायदा आणि प्रशासनामध्ये विश्वास ठेवतो आणि कायदा आणि प्रशासनाची जबाबदारी आहे निवडणूक अतिशय शांततेत पार पाडली जावी. आज घरामध्ये घुसून जर हल्ले होत असतील तर मग निवडणूक कोणत्या दिशेने चालू आहे याचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. मी सर्व पक्षाच्या लोकांना हात जोडून विनंती करतो, निवडणूक निवडणुकीच्या प्रक्रियेने होऊ द्या. कुठल्याही प्रकारे कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये.
जसंही भांडण झालं त्यानंतर पुढच्या काही मिनिटामध्ये या कुटुंबियांवर 307 कलमान्वये आणि जेवढी काही गंभीर कलम लावता येतील तशी कलम लावून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. मात्र त्याच वेळी आमच्या उमेदवारांच्या जे काही संबंधित आहे, मग तो अभिजित दळवी नावाचा ज्याने फिर्याद दिली तरुण, तर त्याच्यावर तीक्ष्ण हत्याराने वार झालेले आहेत. मात्र तिथं एकही गंभीर स्वरूपाचं कलम दाखल करावं वाटलेलं नाही. ही शोकांतिका आहे.
जे आपण पिक्चरमध्ये पाहतो का खाकी वर्दीवाला गुंडाराज, तसा आता या नगर शहरामध्ये चालू आहे. हे सगळं रॅकेट करण्यामध्ये इथं टिपरशी नावाचे DYSP नवीन आलेले आहे. त्या टिपरशी DYSPच्या अखत्यारीत या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे फक्त शिवीगाळी झाली तर 307 गुन्हा दाखल, एखाद्याशी थोडा वाद झाला तरी त्याच्यावरच गुन्हा दाखल, एखाद्याला मारहाण झाली पण मारहाण कारण ज्याच्यावर झाली त्यांना त्यांच्याबाबत काय न्याय नाही, पण ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.